सह्याद्री डिजिटल, आवाज सामान्य जनतेचा.
म्हाळुंगे MIDC police ठाण्याच्या हद्दीतील कुरळी, तालुका खेड गावातील अरविंद कासाळे कुटुंबासह कामानिमित्तानं बाहेरगावी गेले असताना हीच संधी साधून अज्ञात चोरट्यांनी घराचा दरवाजा कडीकोयंडा तोडून घरातील 26 तोळे सोन्याच्या दागिन्यांवर हात साफ केला होता. या घटनेची फिर्याद म्हाळुंगे MIDC police ठाण्यात दाखल करण्यात आली होती. पोलिसांनी तपासाला सुरुवात केली तेव्हा चोरट्यांचा कोणताही ठोस पुरावा सापडत नसल्यानं तपासात अडथळे निर्माण झाले होते. परिसरातील CCTV कॅमेरे तपासले असता घराच्या परिसरात एक व्यक्ती संशयितरित्या वावरत असल्याचं फुटेजमध्ये आढळून आलं, परंतु त्याची ओळख पटत नसल्यानं त्याच्याविषयी माहिती प्राप्त करण्यास अडचण निर्माण झाली. पोलिसांनी संशयित व्यक्तीप्रमाणे दिसणाऱ्या अनेक व्यक्तींचा तपास केला, मात्र त्यात पोलिसांना यश येत नव्हतं. चोरटा आपल्या हाती लागत नसल्यानं पोलिसांनी आपल्या तपासाची दिशा बदलून चोराच्या अंगातील टी शर्ट आणि त्याच्या चालण्याच्या लकबीचा अभ्यास केला. सेम तसाच इसम आळंदी फाटा परिसरात संशयित व्यक्तीप्रमाणे दिसून आला. त्याला तपास पथकानं ताब्यात घेऊन अधिक चौकशी केली असता त्यानं चोरी केल्याचं उघड झालं. चोरलेले दागिने विकलेल्या आरोपीचं बिहार राज्यातील नेपाळ सीमेवरील दुर्गम ठिकाणी जाऊन व्यक्तीस ताब्यात घेतलं. दोन्ही आरोपींकडून चोरलेले 18 लाख रुपये किमतीचे 26 तोळे वजनाचे सोन्याचे दागिने हस्तगत करण्यात आले. टुल्लूकुमार रामू राऊत, वय वर्ष 25, हल्ली राहणार पवार वस्ती, चिखली, पुणे, मूळ राहणार सराटा, ढाका, बिहार. 2 बालेश्वर प्रसाद नंदलाल साह, वय वर्ष 45, राहणार बखरी खजुरी, ढाका, जिल्हा मोतीहारी, बिहार असं अटक करण्यात आलेल्या आरोपींची नाव आहे. सदरची कारवाई म्हाळुंगे MIDC police ठाण्याचे पोलीस वरिष्ठ पोलीस निरीक्षक नितीन गीते, पोलीस निरीक्षक गुन्हे प्रवीण कांबळे यांच्या मार्गदर्शनाखाली सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याण घाडगे, पोलीस अंमलदार राजू कोनेकरी, युवराज बिराजदार, तानाजी गाडे, विठ्ठल वडेकर, अमोल बोराटे, किशोर सांगळे, संतोष काळे, गणेश गायकवाड, शिवाजी लोखंडे, संतोष वायकर, राजेंद्र खेडकर, अमोल माटे, मंगेश कदम, शरद खैरे, राजेश गिरी यांनी केली आहे. सदर गुन्ह्याचा तपास गुन्हे शोध पथकाचे सहाय्यक पोलीस निरीक्षक कल्याण घाडगे हे करत आहेत.